खानदेशची कानुबाई. श्रावणातल्या नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई किंवा कानुबाई हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा होतो. त्यासाठी तिथी वगैरे बघत नाही. कानबाई उत्सवाला फार जुनी परंपरा लाभली आहे. कुणी म्हणतं पूर्वी खानाचं राज्य होतं, त्याला तुझ्या नावाची म्हणजे खानबाई साजरी करतो असं सांगून हा हिंदूंचा सण साजरा करत होते. कुणी म्हणतं हा खानदेश कान्हादेश, खानदेशी लोक कान्हा म्हणजे श्रीकृष्णाला मानतात म्हणून त्यांनी देवीचा उत्सव सुरू करण्यासाठी कानबाई हे नाव घेतलं असावं. या उत्सवाच्या आधीही दिवाळ सणाच्या आधी करतो तशी घराला रंगरंगोटी होते. घरातील भांडी घासून पुसून स्वच्छ केली जातात. पडदे, चादरी, बेडशीट्स, कव्हर्स सगळे धुवून घेतात. एकत्र कुटुंब असेल तर रोटांसाठी घरातील लहान मोठ्या पुरुषांना मोजून प्रत्येकाची सव्वा मूठ असे धान्य म्हणजे गहू, चण्याची डाळ घेतले जाते. तेही चक्कीवालीला आधी सांगून. तो मग चक्की धुवून पुसून ठेवतो. चक्कीवरून दळून आणले जाते. विशेष म्हणजे या दिवशी चण्याच्या डाळीचाच स्वयंपाकात जास्त वापर असतो. पुरणपोळी, खीर, कटाची आमटी, चण्याची डाळ घालून, गंगाफळ, लाल भोपळ्याची भाजी असा थाट असतो. कांदा लसूण मात्र वर्ज्य असते. साड्यांचे पडदे लावून डेकोरेशन केले जाते. कानबाईचे नारळ मुख्यतः पूर्वापार चालत आलेले असते किंवा परतून आणलेले असते. कानबाई परतून आणणे. पूर्वीच्या काळी एखाद्या खेड्यात ठरवून गावचे पाटील लोक गावोगावी आमंत्रण पाठवायचे. ज्या घरातल्या बाईला काही कापलेलं भाजलेलं नाही, अंगावर एकही डाग नाही अशा सवाष्णी निवडल्या जायच्या. तेव्हा गावात उत्सव व्हायचा. त्या स्त्रियांना नाना वस्त्र अलंकारांनी सजवून त्यांची पूजा करायचे. गावची गाव जेवायला असायची. टनाने पुरणपोळ्या रांधल्या जायच्या. अक्षरशः बैलगाड्यांवर स्वच्छ धुतलेले धोतर अंथरून शिजवलेला भात लादला जायचा. हा सगळा स्वयंपाक नदीवरून पाणी आणण्यापासून पुरुषमंडळी करायची. तिथे त्या सवाष्णींनी स्पर्श केलेला नारळ घेऊन तोच वर्षानुवर्षे पूजेत वापरला जायचा. आता चाळीसगावजवळ उमरखेडला कानबाईचं मंदिर बांधलंय. ज्यांना नवीनच कानबाई बसवायची असेल तर ते नारळ घेऊन तिथल्या मूर्तीला स्पर्श करून आणतात.
तर असे हे परनून आणलेले नारळ त्या दिवशी धुवून घेतात. त्यालाच नथ, डोळे बसवून इतरही पारंपरिक दागिने घालतात. केळीचे व कण्हेरीचे खांब बांधलेल्या चौरंगावर तांब्याचा कलश ठेवून तिची स्थापना होते. कण्हेरीला खानदेशात फार महत्त्व आहे. काही गाण्यांमध्ये कण्हेरीलाच कानबाई संबोधलं जातं. कलशावरूनच गळ्यातले हार, मणी, मंगळसूत्र चढवले जाते. वरून शेवंतीची वेणी लावून ओढणी लावली जाते. मग आरती, नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला अर्थातच पुरणपोळ्या, पुरणाचेच दिवे, देवीचा आगळा साज म्हणजे भंडारा, वेणी, फणी, आरसा, बांगड्या, टिकली, पोळपाट, लाटणे, तवा हे सगळं कणकेचंच केलं जातं. ही कणीक पण स्पेशली पिठात साजूक तूप घालून दुधात मळलेली असते. कटाची आमटी, लाल भोपळ्याची डांगराची भाजी, पापड, भजे हे सर्व काशाच्या ताटात ठेवून देवीला ओवाळतात. इतर सणासारखाच इथेही ज्येष्ठांना मान असतो. रात्री जागरण केले जाते. फुगड्या, गाणी म्हटली जातात. काही जणांकडे फक्त रोट असतात. मग ते रोट परातीत घेऊन कानबाईच्या दर्शनाला येतात. या दिवशी कुणी कानबाईला काही मानता, नवस केला असेल तर तो फेडण्यासाठीही गर्दी होते. मुख्यतः नारळाच्या तोरणाचा नवस असतो. आपल्या घरी दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताला लाह्या फुटाण्यांचा प्रसाद दिला जातो. काहींकडे हातापायाची कानबाई असते तर काहींकडे कानबाई रानबाई अशा दोघी बहिणी दोन वेगवेगळ्या चौरंगावर बसवतात. दुसऱ्या सकाळी लवकर उठून कानबाईच्या विसर्जनाची तयारी होते. कानबाईची आरती करून अंगणात चौरंग नेऊन ठेवतात. गल्लीतल्या सगळ्या कानबाया एकाच वेळेस निघतात. ढोल ताशांच्या गजरात कानबाईचा चौरंग डोक्यावर ठेवून बायका नदीवर निघतात. कानबाईचा नि त्या स्त्रीचा नमस्कार करण्यासाठी ही झुंबड उडते. कानबाईपुढे मुले मुली फुगड्या खेळतात. वाजत गाजत जाताना समोरून दुसरी कानबाई आली तर दोन्ही कानबायांची चौरंग डोक्यावर धरलेल्या स्थितीतच जोडून भेट घडवली जाते. अशातच एखाद्या कानबाई धरलेल्या स्त्रीच्या अंगात आले तर ती त्याही स्थितीत नाचते. पण डोक्यावरचा कलश नि कानबाई अजिबात सरकत नाही. नदीवर पुन्हा एकदा आरती होऊन कानबाईच्या नारळाव्यतिरिक्त सगळ्यांचे विसर्जन होते. नदीतलीच वाळू घेऊन त्यावर कलश नि आपापले कानबाईचे नारळ तसेच डोक्यावर घेऊन पुन्हा वाद्यांच्या गजरात घरी परततात. पुरणाचे दिवे मग मोडून त्यांचा बारीक चुरमा केला जातो.